नमस्कार, आमच्या वसंत बागेमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. ही आमची छोटीशी वसंत बाग, ही आमची यशवंत खार या गावी आमची ही वसंत बाग आणि बाजूला आमचं श्रीयोग ट्रेडर्स हे आमचं दुकान. आणि ही आपण आता आहोत आमच्या ह्या छोट्याशा भेंडीच्या मळ्यात. हा सगळीकडे हिरवागार असा तुम्हाला जो मळा दिसतोय हा सगळा आमच्या भेंडीचा मळा आहे. आणि आता आमची भेंडी ही फुलायला लागलीत. अगदी छोटी छोटी कोवळी मस्त सुंदर छान भेंडी आलेली आहेत. अजून ती मोठी नाही झालीत, पण एक 4-8 दिवसामध्ये छान भेंडीची भाजी इकडे आपल्याला ताजी ताजी खायला मिळेल. आणि सगळीकडे हा असा संपूर्ण भेंडीचा मळा सगळीकडे फुललेला आहे आणि त्याला भेंडी आलेली आहे. आणि इकडे ही वाघेटी म्हणून इकडे एक ही वनस्पती आहे जंगलातली, ती खूप छान असते, जरा काटेरी असते पण खूप छान. आम्ही एक वर्षाला यायचो ना गणपतीच्या डेकोरेशनसाठी ह्या वनस्पतीचा आम्ही उपयोग केला होता. मस्त हिरवीगार अशी वनस्पती आहे ही आमच्या शेतामध्ये उगवलेली आहे ही वनस्पती. इकडे आमचं चिकूचं झाड आहे, नंतर इकडे शेवगा आहे, त्यानंतर आमचा चिकू आहे आणि इकडे हे शेवगे लावलेले आहेत. त्याचप्रमाणे इकडे आमचे काजूची झाडं आहेत. त्याच्यानंतर इकडे नारळी आहे, कढीपत्ता आहे, जास्वंदी सगळीकडे लावलेले आहेत. मस्त मे महिन्यात आलं ना की सगळ्या जास्वंदीला अगदी संपूर्ण शेताचं पूर्ण कुंपण, हे पूर्ण कुंपण अगदी जास्वंदीच्या लाल लाल फुलांनी, म्हणजे मे महिन्यात जर आलो तर अगदी नाही म्हटलं तर पण 200 असे जास्वंदीची फुलं सगळीकडे लाले लाल झालेले असतात. त्यांचे नारळ आहे, आमचं कढीपत्ता आहे, छोटंसं झाड आहे कढीपत्त्याचं, अजून काही मोठं नाही झाले पण ते होईल हळूहळू. तर असं हे आमचं कढीपत्त्याचं झाड आहे. संपूर्ण भेंडी आहे, तिकडे आमची केळीची छोटीशी बाग आहे आणि नारळाची झाडं, ही सगळी आमची जास्वंदीची बाग आहे. सगळीकडे संपूर्ण शेताच्या चारी बाजूला आम्ही ही छान लाल जास्वंदीची आम्ही ही झाडे लावलेली आहेत. आणि खूप सुंदर सगळीकडे हा हिरवागार परिसर आहे. त्याच्यामध्ये आलेली ही लाल लाल ही सगळी फुलं, ही जास्वंदीची छान आलेली लाल लाल फुलं आहेत बघा, लाल लाल फुलं आहेत ही सुंदर. आणि इकडे खाली एक चाफा लावलाय, तो आताच लावलाय, 8 दिवस झाले. तो चाफा आता होईल आता मोठा तो हळूहळू. आणि मग इकडे आमच्या आत्या आले, हे आमच्या आत्या आले. आत्या पण आमची भेंडीच्या मळ्यात आलेली आहे, त्यामुळे ते आमच्या दोन आत्या रक्षाबंधनसाठी आलेल्या आहेत खास. त्या सुद्धा आज आमच्या भेंडीच्या मळ्याला व्हिजिट देण्यासाठी आज त्या आतमध्ये शिरलेल्या आहेत. आणि मग इकडे आणि इकडे याची तगर आहे, तगरीला पण छान पांढरे पांढरे फुलं आलेली आहेत. इकडे मध्ये मध्ये आम्ही शेवग्याची झाडं लावलेली आहेत. आपण इकडे शेवगा आहे, ही नारळीची झाडं आहेत आणि हा इकडे आमची आहे केळीची बाग. इकडे आमची चहापत्ती आहे. आता या पावसाच्या दिवसामध्ये मस्त कोऱ्या चहामध्ये ही चहापत्ती टाकली ना की चहाची चव अगदी लाजवाब मस्त एकदम. आणि इकडे ही ही आमची केळी आहे. ही पहा, ही छोटीशी केळीची बाग आहे. म्हणजे छोटी छोटी आहेत, परंतु यावर्षी या केळीने आम्हाला 3 घरं दिली, म्हणजे 3 केळी व्यायली आमची. मस्त अशी आमची ही छोटीशी केळीची बाग. आणि इकडे जर आपण गेलो तर इकडे ही आमची आहेत फणस, इकडे फुलझाडं लावलेली आहेत, तुळस लावले, जास्वंद, तगर, गुलाब, ही सगळी आमची फुलझाडं आहेत ही मधल्या भागात. आणि इकडे जर आपण गेलो तर इकडे ह्या नारळाचं आमच्या आंब्याचं झाड आहे छान, त्यांची छोटी छोटी कलमं लावलेली आहेत आंब्याची. ही आहे ही आमची कलम आहे, ही छोटी छोटी कलमं आहेत आमची, आंब्याची कलमं आहेत. आणि इकडे आमची पेरूची बाग आहे, त्यांची छान पेरूची झाडं आहेत ही सगळी. त्याची भरपूर अजून बाजायला नाही लागली ती, पण गेल्या वर्षी छोटी छोटी त्याला पांढरी फुलं आली होती. ह्याच्यात लाल लाल आहेत पेरू आणि काही पेरू आहेत ते पांढरे पेरू आहेत, म्हणजे असे हिरवे पेरू आहेत. त्याला काही ठिकाणी लाल लाल फुलं येतात, काही ठिकाणी पांढरी फुलं येतात. तर अशा आमची हे ही पेरूची बाग आहे आमची. इकडे पपई आहे, नारळ आहे. इकडे हे एक मोठं उंच झाड दिसतं ना, हे वरती झाड आहे ना, हे झाड आहे पापणीचं झाड. आणि ह्याला ना मी कौतुकाने ह्या झाडाला मी पैशाचं झाड म्हणते, कारण ह्या झाडाला जी पापण्या येतात ना, त्या अगदी पैशाच्या आकाराच्या येतात, 1 रुपयाच्या नाण्यांसारख्या. आणि म्हणून मी ह्या झाडाला पैशांचं झाड, अतिशय श्रीमंत असं आमचं हे आहे पैशांचं झाड. तर आज आपण तुम्ही संपूर्ण वसंत बागेची सफर केलेली आहे. आणि समोर जे दिसतं ते आमचं आहे श्री ऑफ ट्रेडर्स, हे आमच्या माझे मिस्टर विजय दिवकर यांचं हे दुकान. आणि ही सगळे हा जो भेंडीचा मळा आहे, ही जी हिरवीगार बाग आहे, याच्यासाठी संपूर्ण मेहनत, दुकान सांभाळून ती संपूर्ण मेहनत घेत असतात. त्याचप्रमाणे आमचा कामगार जो आहे भगवान, याची आणि विजय दिवकर यांची दोघांची मेहनत, आणि म्हणून हे हिरवागार परिसर हा सगळा आपल्याला तुम्हाला दिसत आहे. ही सगळी वनराई, याच्यासाठी कष्ट हे सगळे त्यांच्या असतात. आणि अशा प्रकारे ही आमची छोट्याशा वसंत बागेमध्ये तुम्ही आलात आणि त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.